श्री स्वामी समर्थ. कसे स्वामी भक्तांनो, आनंदी आहात ना? आनंदीच राहा. तर ऐका, स्वामी सांगतात ते अगदी मनापासून ऐका. स्वामी आपल्याला भक्तांना सांगतात, भक्तांनो, जेव्हा तुमचे आयुष्य कोसळायला लागते तेव्हा फक्त डोळे मिटून एकच शब्द उच्चारा, श्री स्वामी समर्थ. बाळानो, नशिबाचा भोग मोठा विलक्षण असतो. भोग येण्याची वेळ आली म्हणजे बुद्धीवर परिणाम करतो. तिथे आपण सावध राहून आपल्या गुरूंच्या सांगण्याप्रमाणेच वागलो तर नशिबाचा जोर कमी होतो. बाळानो, कधी कधी तुमच्या मनात खूप भीती असते, पण आमचे नाव घेतले की मनातील भीती पळून जाते. बाळानो, दुःख भोगणारा माणूस एक ना एक दिवस नक्कीच सुखी होतो, पण दुःख देणारा माणूस खऱ्या अर्थाने कधीच सुखी होऊ शकत नाही. बाळानो, हे कायम तुम्ही लक्षात ठेवा. स्वामी सांगतात, माझ्या बाळानो, दुसरी माणसे तुमच्याशी कशी वागली ते सोडून द्या, तुम्ही छान आयुष्य जगत राहा. हे बघा भक्तानो, आमच्या दरबारात सगळ्यांचा कर्माचा हिशोब होतो आणि वाईट वागणाऱ्याचा हिशोब आम्हीच ठेवतो आणि करतोही. बाळानो, त्याची चिंता तुम्ही करूच नका. तुम्ही फक्त चांगले कर्म करत राहा. तसेच स्वामी सांगतात, भक्तानो, काही लोक कर्माला खूप घाबरतात. म्हणतात ना, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देई ईश्वरा. पण असे इतर लोक आहेत जे पाप करतात, लोकांना छळतात, त्यांना फसवतात, त्यांना दुसऱ्याचे वाईट झालेले पाहून खूप आनंद होतो. पण भक्तानो, एक ना एक दिवस परमेश्वर त्यांना शिक्षा करतोच. म्हणून बाळानो, चांगले कर्म करत राहा. स्वामी सांगतात, बाळानो, तुम्ही सतत प्रयत्न करत राहा. यश देण्याचे सामर्थ्य आमच्या हातात असते. प्रयत्नशील माणसाला आम्ही योग्य वेळी मार्ग दाखवतो. बाळानो, प्रत्येक परीक्षा ही भक्ताला घडवते. भक्तांचे प्रयत्न कधीच वाया जात नाही. बाळानो, तुम्हाला त्यातून नवीन अनुभव व आमची कृपा मिळते. भक्तांनो, तुमची भक्ती, श्रद्धा आणि सातत्य हेच यशस्वी जीवनाचे खरे तीन मंत्र आहेत. बाळानो, आमच्या कृपेने दगड ही पारस होतो आणि यश व अपयश यात भेदभाव नसतो. ते दोन्ही आपल्याला पुढे नेण्यासाठी देणगी असते. बाळानो, तुम्ही फक्त प्रयत्न करा, यश देणारे आम्ही आहोतच. स्वामी सांगतात, बाळानो, तुमच्या जीवनातले प्रत्येक संकटे हे तुम्हाला घाबरवण्यासाठी नाही तर तुम्हाला वाचवण्यासाठी येत असतात. बाळानो, एवढे मात्र तुम्ही लक्षात ठेवा की जेव्हा तुमच्यावर संकटे येतील तेव्हा तुम्ही समजून जा की हे संकट तुम्हाला पुढे जाण्याची ताकद देत असते. म्हणून माझ्या भक्तानो, तुम्ही घाबरून जाऊ नका.
बाळांनो, संकट येतात जातात, पण त्या संकटावर कशी आपण मात करायची हे पहा. संकटाला घाबरून पळवाट कधीच काढू नका. तसेच स्वामी सांगतात, माझ्या बाळांनो, एकट्यावर वेळ कोणती आली की आपल्याला वाटते की आपणच आपले आधार आहोत, म्हणून स्वतःवर विश्वास ठेवायला शिका. आणि बाळांनो, ज्या भक्तांना आमच्या नामाचे सामर्थ्य कळते त्याला आयुष्यात कोणत्याही आधाराची गरज लागत नाही. स्वामी सांगतात, बाळांनो, काही वेळा सर्वात चांगल्या गोष्टी मिळवण्यासाठी सर्वात आधी परिस्थितीतून जावे लागते, पण तीच वाईट परिस्थितीतून चांगला चांगला तुम्हाला अनुभव देते, हे एवढे मात्र तुम्ही लक्षात ठेवा. तर स्वामी भक्तांनो, कसे वाटले ऐकून? बोला श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.